तर राज्य आपत्ती व्यवस्थापनाचा अहवाल समोर आलेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये राज्यभरात ठिकठिकाणी पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. अनेकांचा जीव सुद्धा गेलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हा अहवाल समोर आलेला आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापनाचा अहवाल समोर आलाय. यामध्ये ही माहिती समोर आली आहे. चार जणांचा जीव गेलेला आहे राज्यात ठिकठिकाणी, तर काही ठिकाणी बरंच नुकसान सुद्धा या पावसामुळे झालंय. तर सर्वाधिक पावसाची नोंद कुठे झाली ते पाहूया. रत्नागिरीमध्ये एकशे बारा मिमी पावसाची नोंद झाली आहे. सिंधुदुर्गामध्ये एकशे दहा मिमी. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसलाय, मुसळधार पाऊस झालाय. रायगड जिल्ह्यामध्ये बहात्तर मिमी पावसाची नोंद झाली आहे. मात्र रायगड जिल्ह्याला पुढचे तीन दिवस रेड अलर्ट देण्यात आलाय. मुंबईमध्ये शंभर मिमी पावसाची नोंद झाली आहे. मुंबई उपनगरामध्ये शहाऐंशी मिमी पावसाची नोंद झाली आहे. तर